नेते मंडळी मित्र हो मी या निमित्ताने एवढंच सांगतो कि ओबीसीच्या लोकांच्या ताटात माती कालवण्यासाठी शिवाजी छत्रपती महाराजांना विरोध करणारे निंबाळकर पिसाळ आणि भोसले जर कोण होते तरी सर्व आता या जरंगे पाटला बरोबर आहेत आणि आम्ही ओबीसीचे मावळे आम्ही ओबीसीचे सर्व मावळे शिवाजी महाराज म्हणायचे कि गरीबाच्या शेतात गेलं तर त्याच देट सुद्धा उपडू नका असं सैनिकाला सांगितले होते आणि हे जरंगे पाटलाचे मराठे ओबीसी च सर्व डेट तोडून खायला निघाले आणि मराठी मध्ये एक मन आहे पाटील आणि सर्व गावाच चाटील आणि पुन्हा नंतर ओबीसीच भटक्या विमुक्ताच्या लोकांना खासदार आमदार होऊ नये म्हणून या प्रस्थापित मराठ्यांनी भटक्या विमुक्ताला संविधानाच्या बाहेर ठेवून त्यांचा सत्यानाश केला आणि आता ओबीसी ला राजकीय आरक्षण मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक जरंगे पाटलाच्या मागे लागलात तर तुमचा सर्व वाळवंट होणार आहे कारण तुमच्या पदरात काही पडणार नाही फक्त इथं प्रस्तावित मराठ्यांना जाणीवपूर्वक ओबीसी ना सत्तेत येऊ द्यायचा नाही असा पण बांधलेला आहे त्याला आपण भीक घालू नका आणि जर तुम्ही साहेबाला दम देणार असाल किंवा त्यांना टोल करणार असाल तर याद राखा आम्ही भटक्या विमुक्ताचे ओबीसी चे सत्तर टक्के लोक महाराष्ट्रात आहोत तुमचा बियाला सुद्धा देणार नाही तुम्हाला सर्व पाठवण्याची सोय केली आहे ताईत आहे याद एवढाच मी तुम्हाला सांगतो आणि भटक्या विमुक्तानं तुम्हाला वेगळं पाडण्यासाठी डाव रचलेले आहेत आता वेगळं पाडायचं नाही भटक्या विमुक्तानी आता ओबीसीच्या हाताला हात जोडायचा आणि सर्व मराठ्यांना आता शेळ्या मेंड्या राखायला पाठवायचं आणि आपण सत्तेत बसायचं मी शेवटी एवढा सांगणार आहे की ऊबीसी शिनो स्वाभिमानाची मशाल पेटवा ओबीसी शिनो स्वाभिमानाची मशाल पेटवा मराठ्यांना सत्तेतून कायमच हटवा मराठ्यांना सत्तेतून कायमच हटवा आणि उन्हा सत्ते पाठवा सिना सत्ते पाठवा आणि सर्वांची गरिबी भुजबळ साहेब आता तुम्ही साठवा भुजबळ साहेब आता तुम्ही साठवा आणि हा महाराष्ट्र नव्यानं आठवा ये दिवार की तरह हिलने लगी है शरतली खिंथी की बुनियाद हिलनी चाहिए, दोस्तों सिर्फ हंगामा खंडना करना मेरी आदत नहीं मेरी कोशिश है कि वो की सूरत बदलनी चाहिए और सत्य के तरफ दौड़ना चाहिए जय ओबीसी जय महाराष्ट्र जय भीम जय ज्योति धन्यवाद सर यानंतर प्राध्यापक लक्ष्मण जी हाके विनंती करते